नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक चौदा मधून अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार प्रकाश भागानगरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. उमेदवारी अर्ज छाननीच्या वेळी त्यांच्या विरोधातील उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानं भागानगरे यांचा विजयाचा मार्ग मोकळा झालाय. प्रकाश भागानगरे बिनविरोध निवडून आल्याचे समजताच त्यांच्या समर्थकांनी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जोरदार जल्लोष केला. स्वर्गीय माजी आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक चौदा आणि सारसनगर भागात प्रामाणिकपणे काम केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच प्रभागाचा कायापालट होऊ शकला. प्रकाश भागानगरे यांनी गेल्या काही वर्षात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये रस्ते, ड्रेनेज आणि पाणी पुरवठ्याच्या संदर्भात अनेक महत्त्वपूर्ण काम कामे मार्गी लावली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या अत्यंत विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक म्हणून त्यांची ओळख आहे. आता बिनविरोध निवडीमुळे त्यांना पूर्ण ताकदीने प्रभागाच्या उर्वरित कामावर लक्ष केंद्रित करता येणार आहे.
सगळ्यात प्रथम तर आज एका बिनविरोध निवड झाली, हा विजय झाला, तर हा सर्वप्रथम मी आमच्या सगळ्याचं श्रद्धास्थान श्रद्धास्थान स्वर्गीय अरुण काका जगताप यांना हा विजय समर्पित करतो. या शहराचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या विकास कामांचा हा विषय विजय आहे. शहराबरोबर प्रभागात ज्या प्रमाणात विकास कामं मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचाच परिणाम असा झाला की जे विरोधक सुद्धा होते ते सुद्धा संग्राम भैयांच्या विकास कामांबरोबर जोडले गेले आणि या सगळ्यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने हा विजय आज झालेला आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.